माननीय श्री हरिश्चंद्र कुंडगीर साहेब अनेक वर्षांपासून ग्रामसेवक या पदावर कार्यरत आहेत. त्यांनी नोकरी करत सातत्यपूर्ण सामाजिक बांधिलकीतून काम करून आपल्या कर्तृत्वाचा एक वेगळाच ठसा उमटवून लौकिक मिळवला असल्याने माननीय श्री हरिश्चंद्र कुंडगीर साहेब यांच्या कार्याची दखल घेऊन आंबेडकर ग्लोबल फाउंडेशन, भारतीय आकाशगंगा प्रतिष्ठान नवी दिल्ली, केंद्रीय मानव अधिकार संघटना दिल्ली यांनी भारतरत्न डॉक्टर बी आर आंबेडकर राष्ट्रीय उत्कृष्टता पुरस्कार हा पुरस्कार प्रदान केला. इष्टमित्र, नातेवाईक व कर्मचाऱ्यांसोबत परिसरातील जनतेतून माननीय श्री हरिश्चंद्र कुंडगीर साहेब यांना डायरेक्ट पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देताना धारासूर गावचे प्रथम नागरिक राजेभाऊ गवळे तसेच ग्रामपंचायत सदस्य अतुल दादा जाधव, धारासूर गावचे नागरिक राजेभाऊ डिळेकर, बाबा क्षीरसागर, राणीसावरगाव ग्रामपंचायतचे लिपिक नंदकुमार रत्नपारखे आणि धारासूर ग्रामपंचायत कर्मचारी प्रतीक कदम या सर्वांकडून साहेबांना मनःपूर्वक खूप खूप शुभेच्छा देण्यात येत आहेत. आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल ऐकन प्रेस करा. धन्यवाद.